नमस्कार. नागपुरामध्ये आता अनेक ठिकाणी रस्त्यावरनं ज्या दिवशी पाऊस आला त्या दिवशी रस्त्यावरनं लोकांच्या घरामध्ये पाणी जात आहे. नेमकं प्रकरण आहे काय? कित्येक लोकांच्या तक्रारी शहर अध्यक्षांच्या कार्यालयामध्ये येतात आणि त्या तक्रारीमध्ये लोकांचं हेच म्हणणं आहे की अजूनपर्यंत आमच्या घरासमोरची ड्रेनेज लाईन ही साफ झालेली नाही आहे, त्याच्यामध्ये गाळ फसलेला आहे. त्यानंतर नाले, छोटे मोठे जे नाले आहेत नागपुरात ते साफ झालेले नाही आहे, तिथेही गाळ फसला आहे. आणि ज्या दिवशी अचानक पाऊस येतो आणि जास्त प्रमाणात पाऊस येतो तर त्या गाळामुळे, साचलेल्या गाळामुळे ते पाणी बाहेर येतं आणि लोकांच्या घरात शिरतं. खरंच हेच कारण आहे का? अशा लोकांच्या तक्रारी आहेत. महानगरपालिका म्हणते की आमचं काम व्यवस्थित आहे, आमचं काम चांगलं आहे. लोक काही म्हणतात, काही मीडियामध्ये म्हटलं जातं की हे सिमेंट रस्त्यांमुळे आहे, पण इतक्या तक्रारी येतात तर सिमेंट रस्त्यांमुळे नाही तर ड्रेनेज लाईन अजूनपर्यंत महानगरपालिकेने साफ केली नाही. खरंच महानगरपालिकेचे अधिकारी काम चुकार करतात का? माननीय आयुक्तांना माझी विनंती आहे, माझं बोलणंही आहे झालेलं आहे की इतक्या ज्या तक्रारी आल्या आहेत त्या तक्रारीवर अभ्यास करावा, ते स्पॉट चेक करावे आणि त्या स्पॉटमध्ये खरंच गाळ साचलेला आहे की नाही, आणि साचला असेल तर तो गाळ काढावा. कारण आता वेळ आहे, दोन तीन दिवस परत पाऊस येणार नाही, पण अचानक पाऊस आला आणि लोकांच्या घरात जर पाणी शिरलं तर यामध्ये महानगरपालिकाहीच ही जबाबदार राहणार आहे. आणि मी स्वतः अशा स्पॉटवर लोकांनी जिथे जिथे तक्रारी केल्या त्या स्पॉटवर जाणार आहे आणि स्वतः मीडियाला बोलवणार आहे की खरं शाश्वत सत्य जे आहे हे सत्य आहे, हे चेक करा आणि खरंच गाळ काढा आणि तो गाळ काढून घ्यायची जबाबदारी आता आमच्या भारतीय जनता पक्षाची आणि त्या कार्यकर्त्यांची असणार आहे. माननीय महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांनी ही गोष्ट लक्षात घ्यावी. आपल्याला प्रामाणिकपणे काम करायचं आहे आणि नागपूरकरांना दिलासा द्यायचा आहे, हीच माझी विनंती.